माय बाई, पैसे घ्यायच्या वक्ती भल्ली येते आणि आता बाई ना दारातून चालली तर लागे बोलतही नाही. अ कुमुद का बा, काम सोडून वैद मरू आहे का? हा, पैसे मागायला याच्या वक्ती तर भल्ली येतं बा बाई बाई करत. आता लागे ततुला ततून चालली तर लागे पप्पा येत नाही का मांग? हा, ओ my बाई, पार्वता बाई, नाही व माय बाई, माय चालली गेली नव्हती माय, मा ध्यानही नाही व तुम्ही दारात हा म्हणून. हा हा, नाही व बाई, माय मी हिच्या घरी आलती, सुलक्षणाच्या घरी. ते हरभऱ्याचं हाय म्हणे कोणाचा राहिला सोंग्याचा, म्हणलं माय तुम्ही जासान तर मा बी लाव जा त्याच्यात नंबर. <laughs> ते बोलायला चालती माय तिच्या संग. बाई मा तुमच्यावर ध्यानच नाही. पैसा घ्यायच्या वक्ती बरोबर बाईवर ध्यान राहते, एकदा काम झालं की मग बाईवर ध्यानही नाही दिलं जात. <laughs> नाही व बाई, काही बोलता का माय? हा, आमचं तुमच्यावर ध्यान असल्यापेक्षा तुमचं आमच्यावर ध्यान असलेलं चांगलं माय. आम्ही काय माय तुमच्या पदरा खालचं. <laughs> बाई, दिले मा भावाले पैसे, ते मा भाऊ घेईन मग आता ते त्याच्या साईच्या लग्नातला अयर काय हाय कोणाच्या सोयऱ्यात त्याच्या लग्न हाय तर ते त्याच्यासाठी माय मा भावाले भल कसं मा भाव जाईन भांडणं करू करू हैराण केलं तर म्हणून माय मला माहित होतं तुमच्याजवळ आलं की खाली हात वापस नाही जा लागत, तुम्ही देताच म्हणून बाई तुमच्या जवळचे घेतले आणि भावाले दिले माय. झालं बाई भावाचं काम मला. भावाचं काम झालं पण पैसे बी बापत द्यायला लागतात म्हणलं, नाही तर मग बस. नाही हो बाई, काही बोलता का मा? आता इतक्या खेप मी तुमच्या जवळचे पैसे नेले माय, तर म्या का वापस नाही दिले का बाई? दिले ना माय वापस. हा हा, ते काय 2000 3000, आता 10,000 घेतले म्हटलं ते 10,000 म्हणजे काही कमी नसतात. मग म्या बी पहिल्यांदाच 10,000 दिले कोणाला उसने, अन ते बी बोले म्हटलं बाई लवकरात लवकर वापस दे माय बाई. माय तर कसं एवढ्या मोठ्या रकमेची कोणा रिस्क घ्या माय बाई. तो काय घेतलं अं? तुमचं काय माय, तुमचं काय हाय, आमच्यासारखं हाय का कारभार? अं? देसान तर देसान, नाही तर वदर हात करसान. मी काय करणार हा, पण मी सोडणार नाही 10,000, ध्यान ठेवजो. हजावून बजावून कशी बी मी वसूल करीनच, नाही तर मनात बेरू आणू नको, असं नको समजू. माय बाई देवाची आण त्या पा मरीन पण मनात बेरू आणणार नाही कुणाच्याच विषयी नाही माय. उसनं घेतलं ते त्याचं त्याला वापसच दिलं नाही तर कोणाला बी विचारा बाई. त्या पा उसनं मागाच लागते माय आम्हाला, आमची ते एवढी सोय नाही माय, पण उसनं वापस दिलं नाही. कोणाचा पैसा घेतला तो वापस दिला नाही का कोणाच्या घरचा साखरे आणला वाटीपर्यंत तो वापस दिला नाही, असं काहीच झालं नाही बाई. अन होणारही नाही माझी त्याची एवढी खुद्दारी मा अंगात आहे बाई. तुम्ही तुम्ही असं मनातही आणू नका की माय मी तुमचे 10,000 डुबवीन. माय तुमच्या 10,000 मला कोणती इमारत बांधल्या जाईन माय बाई? हा, म्हणून मी तुमचे 10,000 डुबवणार हाव नाही व बाई, असं नाही होणार माय बाई. बस झालं, लय पाहिल्या अशा लय देवाच्या आण घालणाऱ्या आणि गरिबीच्या आळ आणणाऱ्या. काही नका सांगू, तुमचं काय खरं आहे हो, आमच्या मोठ्या लोकांची गोष्ट नाही रे. आमचं काय 10,000 म्हणजे अंगावरची धूळ, ते कपडे टाकले की 10,000 पडतात म्हणलं. तुम्हाला लय मोठी रक्कम दे 10,000 म्हणजे. नाही मनात कोणाची बेर येऊ शकते ना माय, म्हणून म्हणलं.
बाई, हा तुम्ही मोठे लोक हा, तुमच्या काय बाय 10,000 म्हणजे हाताची धूळ म्हणा का कपड्याची धूळ म्हणा, पण आमच्यासाठी हो रक्कम लय आहे ते. पण खुद्दारी बी लय असते बरं बाई, इमानदारी बी नावाची काही चीज आहे. विश्वास ठेवा बाई, तुमचे पैसे मी बुडवणार नाही माय. मी काय करू तुमचे पैसे बुडून? मला बी याच गावात राहा लागते, तुम्हाला बी याच गावात राहा लागते. आणि बाई, गरीब हाव म्हणून असं हिनावून नका बोलू. एक सांगतो, गरीब हाव पण इज्जतदारीनं जगतो आणि इमानदारीनं उसनं वापस देतो बाई. तुम्ही असं नका समजू माय. खरं सांगतो, गरिबी काही कोणाले काही माय सांगून येत नाही. तुम्ही कोणाच्या घरात जन्माली असाल, मोठ्याच्या घरात का गरीबाच्या घरात, ते तुमच्या हातात नाही. आ आणि गरीब हाव म्हणून शेवटलो गरीब राहीन असं बी नसते माय बाई. हा म्हणून कोणी गरीब आहे त्याला हिनवू नाही बाई. आ पैसा काय उंचावली आहे, आज तुमच्याजवळ सकाळ माझं, त्याच्याविषयी गर्व करणं काही बराबरची गोष्ट नाही बाई. आणि समोरच्याला हलकट पाहू नाही. गरीब हाव म्हणून का माय बेमान थोडी हाव बाई हो. आ देतो ना माय तुमचे 10,000 एका मुठ्ठीनं वापस देतो. हा बस झालं बस झालं, ते उगाच लळगाणं करणं तुम्हाला पहिले बोललं येते. पैसा मागेल याच्या अगदी भल्ले चोपडता आणि मागतले की लागेल कुडमुळ तोंड करता आणि गरीबाचा आळ आणता. हो माय बाई, मग आम्ही आमचा पैसा सोडणार आहो का? माघारी नको आणू माहिती आडगिडन लढून पडणं करू नको माय मा दारात दळभद्र्यासारखं. मा घरात धमधम लक्ष्मी नांदते, अशी दलिंदरासारखी लढू नको माय मा दारात. बाई काही बोलता का माय? मी काय तुमच्या दारात दलिंदरासारखी लढू? लढत नाही व माय. तुमच्या घरची लक्ष्मी अशीच नांदती राव माय बाई, अशीच भरभराट राव माय, आमचं हेच म्हणणं आहे. फक्त म्हणलं माय आम्ही गरीब आहो म्हणून हिनवू नका असं म्हणलं माय बाई. बाई आणि लढत गिळत नाही व माय बाई, लढली तर आयुष्यात बी नाही. जे परिस्थिती आहे त्याच्याशी खंबीरपणे दोन हात करायची तयारी आहे म्हणलं बाई. लढत गिळत तर मी काहीच नाही, कोणत्याच परिस्थितीत नाही लढत. आ गरीब आहो म्हणून काय झालं? दोन हात आहेत, दोन पाय आहे, एवढं मोठं देवानं धडधाकट शरीर दिलं, मेहनत करायची तयारी आहे, खुद्दारीनं जगायची मायबापानं संस्कार दिले. आ एवढं मोठी श्रीमंती माझजवळ आहे म्हणलं, मी नाही लढत गिळत बाई. <laughs> बाई येतो हा. खरंच व बाई, खरंच आहे, पैशाची गुरमी असते. हे मोठे लोक आहेत, मोठ्या लोकांच्या घरी आली म्हणून इले वाटते की हिनंच कमावलं का सारं. अरे बापा, तुम्ही गरीबाच्या घरात हा का मोठ्या लोकांच्या घरात आहे तुमच्या हातात नसते ना. आणि तसं बी गरीब म्हणून जन्माला आलो म्हणून गरीब म्हणूनच मरू असं बी नसते. आज ना सकाळ मा घरी बी पैसा येईनच, मा पोरग बी नोकरीवर लागीन, मा पोरग नोकरीवर लागलं की मा घराची बी परिस्थिती पालटीन. तेच लोक हाय माय. पण बाई मोठे लोक लई हिनावतात व बाई, लई हिनावतात बाई गरीबाले, गरीबावर थू थू करतात, हसतात त्याच्या गरिबीवर, जसे काही येईले देवाचाच आशीर्वाद आहे. हाय बी माय बाई, तसंच मन सांगता हाय बी. आता या पार्वताबाईचं का हाय माय, सबन साजरं हाय माय बाई देवाच्या कृपेनं. आपण म्हणत नाही माय, झुरत तर अजिबात नाही व माय बाई कोणावर. अह ज्याचं त्याच्या नशिबानं. आपलं नशीब थोर आहे. मले साजरं पोरग आहे, मस्त आहे, मा लेकीचं बी साजरं आहे, आम्ही आमच्यात खुश आहो. पैसा नाही म्हणून काय झालं? पैसा नाही बाकी समजत आहे ना. पण कोण हलकटासारखं बोललं की लय खराब वाटते लेक मनाले.
पण बाई, आता या बाईले उसने पैसे मागा लागतात. हिनं उसने दिले माय, आता हे तर खाडून पाडून बोलीनच वापस दे लोक. ऐका तर लागतेच माय बाई, मजबुरी असते बा माय, गरीबाची मजबुरी असते. पण हे मोठे लोक कायचे समजतात? यायला काही झळ नाही लागली ना गरिबीची, यायनं काही गरिबी पाहिली नाही ना, म्हणून या बाई अशा गोष्टी करते. काय आहे नाटकी? बतलं नाही तर लगे बातच लगे लढणं पडणं, भार बाई तमासखोर बाया राहतात या.
आई, काय आलं तिथे काकू? काय झालं? तब्येत नाही का त्याची बरोबर? काहून त्याचा चेहरा असा मला उतरल्यासारखा दिसला?
कायची तब्येत आणि गिब्बेत रे, सबन साजरा आहे. पैसे उसने मागायला आले की भल्ले येतात चोपडेपणा करत, आणि मापस मागायचे म्हणले की लागे कुडमुड तोंड करतात, गरिबीचं आपल्याला कारण सांगतात, असेच करतात हे भिकार चोट. बरं, तू कुठे चालला?
मी कुठे नाही, मी कुमार संग चाललो. कुमार म्हणे चाल म्हणे जेवायले, तर त्याच्या सोबत चाललो आहे जेवायले.
मग जेवायला जावं लागते तर का एकच ड्रेस घालायला लागते का तुला आता? तुला कपडे नाहीत का दुसरे? हा, त्या रोजी मामाच्या घरी गेला तर हा ड्रेस घातला, आजही हा ड्रेस घातला. का लय धडाचा दिसते का? काही ढंगाचा दिसत नाही. त्या मोहिनीनं घेतला हा ड्रेस तर उलचाक रंग तुला दंडत नाही बापा, दुसरे कपडे घाल साजरे.
<laughs> अहो आई, चांगला दिसते ना. मामाही म्हणे मस्त घेतला रे म्हणे ड्रेस. मी सांगितलं, म्हटलं मोहिनी ताईनं घेतला तर मामालाही आवडला ड्रेस, चांगला आहे हो, दिसते ना, नवा नवा आहे ना, मग घालून राहिलो. <laughs>
तो मामालाच काय अक्कल आहे. मला नाही उलसाक आवडला हा ड्रेस, खरं सांगतो, काय ढंगाचा नाही. स्वस्त आहे ना रे, दुसरं काय.
<laughs> जाऊ दे. बरं, ते काकूला पैसे दिले तर मागता काय एवढ्या लवकर? मग दिन ना ते आणून, ते का गाव सोडून चालली का?
तू नको पडू त्याच्यात, तुले नाही माहित ह्या बाया कशा आहेत तर. येईल असंच ठेवा लागते चपली खाली तर सरक्या राहतात. तू नको ध्यान देऊ त्याच्या इकडे, जाय तू जाय, ये जीवन साजरा. <laughs> हटियात चालला का? हा, तो कुमार नेऊन राहिला तुले, आणि तू भरू नको बिल, नाही तर तू पैसे देशील.
<laughs> मी पाहतो आमच्या दोस्ता दोस्ता इथला, तू नको टेन्शन घेऊ त्याच्यावर. बाबाला सांगतो हा, तुम्ही जेवून घ्या, मी येतो हा.
लवकर ये रे बाबू, आणि तू आलीच गाडी नेशील ना, नेजो, पेट्रोल त्याले टाकायला लावजो, नाही तर तूच टाकशील. या लोकायले असंच ठेवायचं, मग आपल्या पैशाला पाहून झुरतात हे, तुला काही कळत नाही बाबू. ओ माय बाई पार्वताबाई, पैसे तर मी घेऊन येऊन राहिली तुमच्या घरी, काय आला मा घरालो माय? एवढा काही विश्वास नाही का? माणसाला माणसं लागले का पार्वताबाई? मी का गाव सोडून जात होती का? हा, लगे घराला पैसे मागायला आल्या. माय, सांगलं होतं ना की 8 दिवसात पैसे वापस करतो म्हणून. हा, ओ माय बाई, मग काका 8 दिवस तुझे काय वाट नाही, मी हातावर हात देऊन बसू काय? पैसा आहे बाई तो पैसा. हा, तो काही सोपा नाही, ज्याच्या हातात गेला त्याला करायला लावतो तो भलकायचा. मग पैशाचं गोट आहे बाई, पैशाच्या बाबतीत आपण कोणाची नाही सुनत. नाही व माय बाई, 8 रोज म्हणले होते ते, पण मला 4 रोजातच काम पडलं बाई. मा पैसे मला वापस देऊ बाई.
कशा हा माय पार्वताबाई, मी तुम्हाला 8 दिवसाची मुलत मागून म्हटलं होतं द्या म्हणून. एक तर मागाच्या भावाला माहित नाही मी तुमच्या जवळचे पैसे उसने घेतले म्हणून. बाई असं कोण करता? आता देतो ना माय, 8 दिवसांनी देतो ना. मा भाऊ येऊन राहिला ना, मा भाऊ पैसे देते ना, मी देतो ना माय बाई. माय बाई, तो भावाचं काय घेतलं? हा नाही आला तो तर काय म्हणजे तो माय तुझे पैसे घेऊन का तो भावाने पाठवले कधी? ओ my पार्वताबाई, आरामशीर बोला ना माय जरशा. मागाच्या भावानं ऐकलं गिकलं ना तर माय बाई मला तो लता बुक्का मारीनच मारीन, तर नाही तर मा भावाची खाल्ली पिल्ली काढीन माय बाई. माय मा भावासाठी नाही घेतली माय बाई. ते काय गोट झाली, मा भावजाईच्या बहीणचं लग्न आहे माय, तर ती ऐरासाठी मा भावाची काही सोय नव्हती आणि मा भावजाई निरा नाचून राहिली त्याच्या डोक्यावर. आ बहीणच्या लग्नात म्हणते फिरीज देतो म्हणते आंदण आणि अयर पाहिजे म्हणते साजरा. सांगा पार्वताबाई, मा भाऊ कुठून आणीन? आ हातावर मजुरी आहे त्याची समधी. तर म्हणलं म्हणून बापा म्या तुमच्या जवळचे घेतले होते उसने पार्वताबाई आणि त्याला दिले. आता तो देतो म्हणते ना आणून, मी फेडतो ना माय तुमचे पैसे. कसे हाव माय, 8 दिवसासाठी मागितले तर लागे मा घरा लोक आले. माय पार्वताबाई, कम तमाशा नका करू माय, मा घरच्या माणसाला माहित नाही झालं पाहिजे. नाही तर मा भावाले लय बोलीन व माय, तो तसंच तर माय हलकटासारखा पाहते मा भावाले. आ ओ my bye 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 bye, किती राजोटा करतो व कामिना तू. आ एवढा राजोटा करणं बरोबर आहे नाही. तूही भाऊजाई तो भावाच्या हेट्या नुसते म्हणून तू काय काय इकडे उधाऱ्या करून त्याला पैसा पुरवतो काय? माय बाई कमाल व माय, एवढ्या राजोटा तर माय आपण आपल्या अख्ख्या आयुष्यात नाही केला माय बाई. नाही व पार्वताबाई, राजोटा कायच्या आल्या माहित्यात. माय मा भावाले म्या तुमच्या जवळचे फक्त असं उसने म्हणले आणि त्याला दिले. माय मा भाऊ लय लय सज्जन माणूस आहे व, एक रुपया बुडवणार नाही तुमचा. बरं मा भाऊ येऊ की नाही येऊ, मी देतो ना तुमच्या 8 दिवसात पैसे. आ हरभरा संख्येला गेलती की मी तर माय मजुरी राहिली ना पार्वताबाई याची, ते समधी मजुरी मी तुम्हाला देऊन देतो एका परी. आ पण पण फक्त माघरच्या भावाले काही सांगू नका माय, म्हणू नका काही. हो माय बाई, आणि तो घरच्या भावाने परस्पर मजुरी घेऊन गेली तर मग कोणाच्या गेलती माय संग गेली त्याला सांगा तरी लागत होता माझोड आणून दे म्हणून कमीत कमी. नाही तर तो घरच्या भावानं माझ्या मजुरी उचला आणि मग म्या का हाती काका मग टाळ घ्याव का वाजवत बसेले. आ लय खायचो तू बारा गावची बालूस बारा बलूसदार. माय बाई, अशी व्यवहार तर माय आपण आयुष्यात नाही केले. नाही जी पार्वताबाई, असं नका म्हणू ना माय बाई. माघरचा बाल नाही नेत, माझ्या घरची मजुरी नेत नाही एका परी. माई मजुरी एका परी मा जोडच असते. मला विचारते नाही एका परी तो मजुरीचं काही, मला जोडच असते माई मजुरी. आणि मा भाऊ काही येतेच माय 8 दिवसानं, तर त्याच्या जोडचे पैसे मी मी घेऊन ठेवून देईन एका परी. पण बाई एवढ्या बारीनं फक्त मा 8 दिवसासाठी म्हणलं होतं ना माय, माय अजून 8 दिवस पुरे पाटे झाले नाही ना बाई. आणि तुम्ही एवढी घाई काय करून राहिले? देतो ना माय मी पैसे देतो ना, का डुबवणार आहे का माय बाई तुमचे पैसे? आणि तुमच्या 10,000साठी कमी का गाव सोडून जाणार हो का? आ बाई, 10 रुपयासाठी लोक बेईमान होऊन राहिले, कलियुग आहे हे. 10,000चा कुठे मी तावर भरोसा ठेवू माय? देलती माय बाई, कोणती दुर्बुद्धी सुचली मला त्या रोजी तर. पण बाई रातभर मला जप नाही आली बा बाई, डोळ्याला डोळ्या लागत नाही बाई मला. काय घेतलं माय म्या तुला काही मग लिहून खाऊन तरी दे मला जरासं, म्हणजे माझी बाई आधार तरी नाही. तो काय खरं आहे बाई? हा 10,000 आहेत ना माय, 10 रुपये असले तर काही 10 रुपयासाठी लोक दुश्मन घेरून राहिले, 10,000चं कोण पाव माय.
याच वय ऐकलं का पार्वताबाई तुम्ही मले? हा बाय, ओ my बाई, 10 रुपये नाही बुडवले मी आयुष्यात कोणाचे, आणि तुमचे 10,000 कायले बुडवू माय बाई? त्या 10,000 का मले का लय सोनं लागणार आहे का? हा? माझ्या जीवाचं का लय हिरे मोती लागणार आहेत का? ओ my, कोणाचं दुबवत नाही व माय बाई मी, हे ध्यान ठेव जा पार्वताबाई. नाही बाय बाई, बुडवणार नाही तुमचे पैसे. नाही माझ्यानं फेडणं झाले तर किडनी इकीन मी मला, पण तरी बी तुमचे पैसे उधारी मी फेडीन. पार्वताबाई, एवढीच पारख केली का हो माय? माय बाई वो, ओ my, माझी बारी भरू नको माय. तू किडनी इकशीन आणि मला जेलात घालशील. ओ my बाई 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 बाई, रिकामी धंदे करू नको माय बाई. आता माय बाई कुठे फसली हो माय मी? तुला उसने कसे दिले बाई पैसे म्या? आता माय बाई, हे धमकी देते की काय तुम्हाला किडनी ऐकतं? माय तुला काय घोडभंग आलं असेल ते तू आजवर ठेवू बाई. मले माय कोरेची की 10,000 दे माय, मला काही घेणं नाही माय. तू किडनी ऐक तिकडे ऐक, मला काही करावं लागत नाही. मला माय 10,000 दे फक्त. अमाय पार्वताबाई, कल्ला तरी नका करू माय बाई. माकडचा भाऊ घरी यायचा टाइम झाला, एक तर दुपारच्या टाइमात घरी येते बाई. आता काय खंत्याचे कामं काही लय दिवस नाहीत पुरत माय. हा भाताच येते बाई, जे आहे खायला म्हणा का घरी ऐकलं गिकलं ना माय तर माय मरे लोक मार खाई हो माय. मी कुठून देऊ मग मी तुमचे 10,000? मी देतो ना बाई, आपा मा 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 भावाची शपथ, मी तुमचे 10,000 वापस देतो. काही करतो कशी करीन पण देतो. मा भाऊ येते ना माय, मा भावाने सांगलं ना, या बस्तरवारी येते ना तो. आ तो बस्तरवाचा बाजार असते, त्या बाजाराच्या दिवशी येते मा घरी. कारणाला निमित्त बाजार आलतो म्हणून आलो दाजी सांगेले. बहीणच्या भेटीला आलो म्हणून सांगेन जवायले, मा पैसे मला वापस देईन. बाई मी त्या रोजी तुम्हाला बा संध्याकाळी तुमच्या घरी पैसे आणून देतो एका परी माय बाई. फक्त बस्तरवार लोक मुख्या रामाय, बस्तरवार लोक मुखी राहतो, ध्यान ठेव. बस्तरवारच्या संध्याकाळी जर तो भाऊ आला नाही, माय 10,000 जर मला भेटले नाहीत तर त्या रोजी रात्रीत तो घरी जागरण करीन मी, लक्षात ठेवजो. मग तो नवऱ्याला माहित हो का तो सासू सासऱ्याला माहित हो, मग मला घेणं नाही म्हणायचं नाही. मग लोकांचे पैसे घुसणे घेतात 10-10 हजार भावाईले पुरवतात. कमाल माय बाई, अशाही राजोट्या बहिणी आपण काही पाहिल्या नाही. आपण तर माय भावाला काही शेला नाही दिला ना, टोपी नाही दिली माय नवऱ्याच्या चोरून. बाया माय बाई 10-10 हजार देतात, कमाल आहे माय बाई. ते याचं ज्ञान त्याने द्या, धन्य माय. अय ध्यान ठेवजो, बस्तरवारच्या राती माझा पैसा आलाच पाहिजे, नाही तर मी तो घरी ठेवेल. हो माय पार्वताबाई, देतो ना माय बाई. पार्वताबाई, म्या यमुनाबाई जोडून किती की पैसा उसना आणला माय. त्याच्या जोडी 10-10 हजार नसतात एका परी, 50-100 रुपये का होईना, पण त्या बाई माझजवळच देतात, मला बी त्याच्या जोडच्या देतात किती खेप माय. पण त्या बाईनं असं काही नाही केलं बाई. हो ओय दीडशे नाही, 10 रुपये कुठीन, 50 रुपये कुठीन, 10,000 कुठे हो? काही अक्कल आहे की नाही तुला जशी? हा माझ्या ठाणीचं वचक मला देत, 10 रुपये पडले तुला ते उसने देत अशीन. तिच्या जोड काय असते व भिकार चोट जोड सारा जवायाचा आणि पोरीचं खाऊन राहिली ते, आणि तू मला तिचं उदाहरण देत. आ पार्वताबाई, यमुनाबाईने मला 10 रुपये उसने दिले तर काही नाही मागले. 10 रुपये तर मी तसे दान देतो तुले. ती 10,000ची गोठ आहे ना बाई, 10,000ची खस खस 10,000 रुपये मोजून दिले ना त्या रोजी म्या तुले.
नाही ना, ते तसं तसं नाही म्हणत माय मी. तुमच्या जेठानीचं काही मी उदाहरण नाही देत माय बाई, पण सांगून राहिली माय त्यातली गोष्ट. विश्वासावर दुनिया कायम आहे व पार्वताबाई, विश्वास ठेवा. आ विश्वासाला तळा जाणार नाही. आ एवढी मोठी दुनिया कायच्या भरोश्यावर चालून राहिली? एकामेकाच्या विश्वासावरच ना. आ माय एका गावात राहतो एक नाही माझ्याने देणं झाले तर मी तुमच्या वावराने येऊन फेडून देईन व माय, पण माघरच्या भावाले माहित नका पडू देऊ माय बाई. माय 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 माय, जागच्या जागी पलटतो. काय बाई होय, काय बाई होय. सळल्या बी एवढा रंग बदलत नाही तेवढी हे बाई रंग बदलते माय बाई. का व पैसा घेतला आता पैसा वापस कर. मजुरी फजुरीत नाही घेत मी काटून, सांगून ठेवतो आता. पैसा दिला पैसाच वापस घेईन, पार्वता म्हणतात मले. आणि बस्तरवारचा एक दिवस जर लागला, शुक्रवार जरी निघाला तर व्याज लावीन म्हणलं, लक्षात ठेवजो. व्याज घेईन, व्याजा सगट 10,000 वापस घेईन मी. मी काय ते यमुनाबाई नाही. आ पार्वती म्हणतात मला, पार्वती. ओ my बाई, कशी हाय हो माय हे बाई. आ म्या माय गुरुवार म्हणलं होतं ना माय, म्हणलं गुरुवारी बस्तरवारी तोय पैसे देतो म्हणलं, 8 दिवस तर थांबा. अजून दुसरा बस्तरवार निघालाही नाही बाई. हे बाई कसं कसं माघारी आली माय पैशाले. कशी आहे हो माय बाई. मा भाऊ येते ना माय, देते ना आणून. आता तो त्याच्या बायकोच्या जाचात अटकला, काय करीन? ती चलवा द्याच उद्याची. आ मा भावाचा जीव घेते, जती तती त्याला आळू आळू मारते. आ आता नाही सोय आपली तर खायले बहिणीले फिरीच द्यायला लागते. आ नवऱ्याची ऐपत नाही पाव का पहिले, इले फक्त मोठेपणा करायचा पडते मा भाऊ जाईले, मा भावाचा जीव घेते माय. सांग बाई, आता माझ्या गावातून 10,000 उसने घेतले आणि त्याले दिले, पण हे बाई बाई धाव धाव मा घरावरच येऊन राहिली बाई. आता जर मा घरच्या भावाला माहित झालं माय तो माय बाई काय होईल आणि काय नाही. देवा कसं रे बापा, कोणा जोडून घेतले उसने पैसे. मा भावाला फोन लावतो बाई, म्हणतो बापा बस्तरवारच्या पहिले ये बापा आणि या पैसे दे, नाही तर हे बाई काही खरी नाही माय. लयच बाई आहे बाई व. मी का गाव सोडून चालली माय का जग सोडून चालली हिच्या 10,000साठी? काही विश्वास राहिला नाही बाई या दुनियेत, कोणी कोणावर विश्वास ठेवत नाही माय बाई. शब्दाले तर माणूस नाही राहिला माय.